नमस्कार, हे बघा, तर वाढदिवसाला आपण केक कापतो, त्यापेक्षा काय करायचं तर केक कापण्यापेक्षा हे केक कापू नका असं माझं म्हणणं नाही, परंतु केक तर कापायचा असेल तर कापू शकता तुम्ही, परंतु हे बघा अशा प्रकारे तुमच्या वाढदिवसाला तुम्ही व्यवस्थित दिवे लावू शकता, दिव्यांची प्रार्थना करू शकता, बरोबर आहे. आपल्याला लहानपणापासून शिकवलेलं आहे, शुभं करोति कल्याणम आरोग्यम धनसंपदा शत्रुबुद्धी विनाशाय दीपज्योती नमस्तुते, दीपज्योती परब्रह्म दीपज्योती जनार्दनम दीपो हरती मे पापम संध्या दीपम नमस्तुते. तर तुमचं जेवढं वय असेल, बरोबर, तेवढ्या वयाने एवढी हे अशा प्रकारे दिवे तयार करायचे कणकेचे, खाली तांदळाचं स्वस्तिक काढायचे, ते जे तांदूळ आहेत ते नंतर पक्ष्यांना दान करायचे किंवा माशांना, त्यामुळे तुमच्याकडून थोडंसं पक्ष्यांना दान धर्म पण होईल. आणि हे जे दिवे आहेत लक्षात घ्या, हे कणकेचे दिवे आहेत, हे पण नंतर जे छोटे छोटे कीटक वगैरे आहेत त्यांना खायला उपयोगी पडते, बरोबर आहे. म्हणजे याच्यामध्ये कुठलाही अपव्यय नाही आणि तुमचं मन पण प्रसन्न राहतं या सगळ्या गोष्टीकडून. तर अशा प्रकारे वाढदिवस साजरा करण्याचा प्रयत्न करा. धन्यवाद.